असं म्हणतात की प्रेम आंधळं असतं. यात जोडप्यांना त्यांच्या प्रेमापलीकडे काहीही दिसत नाही. त्यांच्या पुढे कोणतीही मर्यादा नसते, कोणतंही बंधन नसतं किंवा ते वयही बघत नाहीत. ते फक्त प्रेम करतात, एकमेकांवर मनापासून प्रेम करतात. शेवटी त्यांच्या प्रेमापुढे जगाला झुकावं लागतं. असाच एक प्रकार गोपालगंज जिल्ह्यात समोर आला आहे. दरम्यान चॅनलवर नवीन असाल तर लगेच S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. रविवारी 4 फेब्रुवारीला गोपाळगंजमधील भोरे पोलीस स्टेशनमध्ये लोकांची मोठी गर्दी झाली होती. यात एक जोडपं एकमेकांशी लग्न करण्यावर ठाम होतं. त्यांना काही लोक विरोध करत होते. ही महिला 4 मुलांची आई असल्याचं समोर आलं. तिच्या पतीचं 6 महिन्यांपूर्वी निधन झालं. त्यानंतर ती आपल्या चुलत सासऱ्यावर प्रेम करू लागली. यानंतर त्यांनी समाजाची पर्वा न करता लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण नेहमीप्रमाणे समाज आणि कुटुंब त्यांच्या प्रेमाचे शत्रू बनले. ते त्यांच्या नात्याच्या विरोधात गेले. समाजाचा धाक दाखवून कुटुंबियांनी महिलेला या लग्नापासून रोखण्यास सुरुवात केली. काही वेळातच प्रकरण इतकं वाढलं की लोकांना पोलीस ठाण्यात यावं लागलं. तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनीही दोघांना खूप समजावलं. पण जेव्हा या जोडप्याने एकमेकांना सोडण्यास नकार दिला तेव्हा त्यांना पोलीस ठाण्यातच लग्न करण्यास भाग पाडण्यात आलं. पोलीस ठाणे प्रभारींच्या उपस्थितीत दोघांनी पोलीस ठाण्यात बांधलेल्या मंदिरात एकमेकांना पुष्पहार घातला. मिळालेल्या माहितीनुसार गोपालगंज जिल्ह्यातील भोर पोलीस स्टेशन हद्दीतील दुबवली या गावातील तरुणाचा 6 महिन्यांपूर्वी ट्रेनमधून पडून मृत्यू झाला होता. या घटनेनंतर त्यांची पत्नी सीमादेवी विधवा झाली. त्यांना 4 मुले आहेत. आता त्यांची काळजी घेण्याची जबाबदारी महिलेच्या एकटीच्या खांद्यावर आली. ती स्वतः एकाकी झाली. तिच्या दुःखाच्या काळात तिचा चुलत सासरा तुफानी देवदूताप्रमाणे आला. त्याने मुलांची आणि त्यांच्या आईची काळजी घेण्यास सुरुवात केली. त्यांच्या गरजा पूर्ण करू लागला. हे पाहून सीमा त्याच्या प्रेमात पडली. सीमा आणि तुफानीच्या नात्याची बातमी गावात वणव्यासारखी पसरली. याला घरच्यांनी विरोध सुरू केला. त्यांनी कोणाचंही न ऐकल्याने लोकांनी त्यांना पोलीस ठाण्यात नेलं. पोलिसांनी समजावूनही दोघांनी न ऐकल्याने पोलीस ठाण्याच्या आवारात फुलांचे हार आणि सिंदूर लावून मंदिरासमोर लग्न लावून दिलं गेलं. महिलेचे सासरे तुफानी साहा यांनी सांगितलं की दोघे गेल्या 1 महिन्यापासून प्रेमसंबंधात होते. सीमासोबत लग्न करून ते खूप खुश आहेत. असं केल्याने सीमाप्रमाणे त्यालाही नवजीवन मिळालं आहे.